आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
आमच्या गावामध्ये आम्ही सर्व समाज बांधव, मराठा समाज आणि इतर समाज सर्व गुण्यागोविंदाने नांदतो. मी जे SC समाजाचा आहे, आम्हाला जे आरक्षण आहे, आरक्षणाचा फायदा काय होतो हे मला चांगलं माहिती आहे. माझे दोन मुलं उच्च शिक्षण घेत आहेत, हे केवळ आरक्षणाच्या बळावर घेत आहेत. आणि जर आरक्षण नसलं असतं तर मी सुद्धा एक अल्पभूधारक शेतकरी आहे. माझे मुलंसुद्धा उच्च शिक्षण घेऊ शकले नाही. तशीच परिस्थिती संपूर्ण मराठा बांधवांची आहे, अख्ख्या महाराष्ट्रातली आहे.
तू हेच एक उदाहरण नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभर जर बघितलं तर पूर्ण सर्व समाजाचा, सर्व तेली असतील, माळी असतील, सर्व जाती धर्म एकत्र येऊन या मराठा समाजाला प्रत्यक्षात तुम्ही जर बघितलं तर हे सपोर्ट करतात.
एक मराठा, एक मराठा.
तर मराठा बांधवांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आता मुंबईकडे आगेकूच केलेली असतानाच या सगळ्या मराठा आंदोलनामध्ये एक जो घटक आहे तो आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने जाती जातींमध्ये तेढ न निर्माण व्हावा अशा पद्धतीचा आपल्याला दिसून येतो. हे सगळं प्रकरण काय आहे, ही स्टोरी काय आहे, हीच आज आपण जाणून घेणार आहोत. सरपंच, काय नाव आहे आपलं आणि काय सांगाल अशा पद्धतीने आता आपण देखील या सगळ्या आंदोलनामध्ये उतरलेला आहात?
मी गोपीनाथ इंगोले, माजी सरपंच, गोलटगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमच्या गावामध्ये आम्ही सर्व समाज बांधव, मराठा समाज आणि इतर समाज सर्व गुण्यागोविंदाने नांदतो. परंतु आरक्षणाचा जो लढा हा चालू केला माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी, खूप काळाची गरज आहे मराठा समाजाला. कारण मराठा समाज हा संपूर्ण शेतकरी कुटुंब आहे आणि शेतमजूर आहे आणि शेतकऱ्याचं उत्पन्न आणि शेतमजुराचं उत्पन्न हे खूपच खूपच कमी असतं. त्यांच्या त्या मुलाला शिकवणं किंवा इतर गोष्टीमध्ये खर्च करणं, याच्यामध्ये त्यांच्या पालनपोषण करणं हे अशक्यप्राय गोष्टी आलेल्या आहे शेतीच्या उत्पन्नातून. आणि आता आम्हाला, मी जे SC समाजाचा आहे, आम्हाला जे आरक्षण आहे, आरक्षणाचा फायदा काय होतो हे मला चांगलं माहिती आहे. माझे दोन मुलं उच्च शिक्षण घेत आहेत, हे केवळ आरक्षणाच्या बळावर घेत आहेत. आणि जर आरक्षण नसलं असतं तर मी सुद्धा एक अल्पभूधारक शेतकरी आहे. माझे मुलंसुद्धा उच्च शिक्षण घेऊ शकले नाही. तशीच परिस्थिती संपूर्ण मराठा बांधवांची आहे, अख्ख्या महाराष्ट्रातली आहे. कारण कुठलाही मराठी बांधव हा सधन नाही, म्हणजे खूप काही पैशावाला आहे किंवा त्यांच्याकडे खूप खूप काही उत्पन्न नाही, फक्त नोकरदार वर्ग सोडून बाकी सर्व मराठा बांधवाला या शिक्षणासाठी 100% गरज आहे आरक्षणाची. आणि आर्थिकदृष्ट्यासुद्धा खूप मागासलेला मराठा समाज आहे आमच्या. आता मी बघतोय, गेल्या बऱ्याच वर्षापासून बघतोय, संपूर्ण मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या तर मागासलेला आहेच, पण शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा मागासलेला आहे. त्यांच्या मुलाबाळाचं शिक्षण हे पैशाअभावी होऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे अशी आमची संपूर्ण समाजाची, इतर समाजाचीसुद्धा धारणा आहे.
खरं तर हे सगळं आरक्षणाचा विषय म्हटलं की दोन समाजामध्ये जे आहे तेढ निर्माण करण्याचं वातावरण देखील आज निर्माण केलं जातं आहे. म्हणजे OBC समाजामधनं मराठा समाजाला जे आहे आरक्षण दिलं जाऊ नये अशी देखील भावना काही लोकांची आहे आणि त्या संदर्भामध्ये राजकीय देखील वर्तुळामध्ये आता चर्चा होऊ लागलेली आहे. आणि हे सगळं चालू असताना आपण मात्र गावचे सरपंच आहात, या सगळ्या लोकांनी आपलं गावचं सरपंच केलं आणि ती देखील भावना आहे. आणि एकंदरीत तुम्ही आता सगळं मांडलेलं आहे की शैक्षणिक दृष्टिकोनातून, आर्थिक दृष्टिकोनातून देखील मराठा समाज जो आहे तो मागास राहिलेला आहे आणि हे सगळं वातावरण आजचं जे आहे गढूळ करण्याचं, दूषित करण्याचं काम काही राजकीय नेत्यांकडनं होते. या सगळ्या संदर्भामध्ये आपण काय मत मांडाल?
वातावरण दूषित करण्याचं काम काही नेते लोक करतात इथं, पण त्यांनी ते करू नये. शासन काय निर्णय घ्यायचा, मराठा समाज आरक्षण मागतोय, मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल शासन त्यांच्या परीनं काय निर्णय घ्यायचा, कोर्ट काय निर्णय घ्यायचा ते घेतील. इतर समाजाच्या नेत्यांनी मध्ये पडू नये आणि या भानगडीत पडू नये. त्यांचं त्यांचं आरक्षणाला ते शासन किंवा कोर्ट, न्यायालय त्यांच्या आरक्षणाला काय काय धक्का थोडी लावणार आहे. ते त्यांच्या आरक्षणाला बाधित ठेवूनच इथं मराठा समाजाला आरक्षण देतील ना, ते त्यांच्यावर अन्याय थोडी होणार. इथं कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही अशा प्रकारे शासन निर्णय घेणारच आहे. त्याच्यामुळं या इतर समाजातल्या नेत्यांनी मध्ये लुडबुड करू नये. मराठा समाजाच्या मागणीच्या संदर्भात त्यांना त्यांची रास्त मागणी मांडलेली मराठा समाजाने अख्ख्या महाराष्ट्रातल्या त्या रास्त मागणीला कोणत्याही समाजाने विरोध करण्याचं काहीही कारण नाही.
काय भावना आहे एकंदरीत? आता तुम्ही हे सगळं ऐकताय, गावचे सरपंच आहेत ते देखील तुमच्यासोबत आता जॉईन झालेले आहेत, ते पहिल्यापासून आंदोलनामध्ये तुमच्यासोबत आहेत.
नमस्कार, मी नंदकिशोर त्र्यंबक साळुंके. मी सुद्धा एक पंचवार्षिकला एक उपसरपंच म्हणून गोलडगावचं काम पाहिलेलं आहे आणि आमच्या गावामधून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून सनी मराठा समाजासाठी, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सर्व जाती धर्मांचा आपल्याला याचा पाठिंबा दिसतोय. काही लोक त्यांच्यावर वैयक्तिक राजकीय स्वार्थापायी या सर्व गोष्टींना विरोध करत आहेत. जसे की आपल्याला माहीतच आहे, आता कोणाचं नामोल्लेख घेणं नको म्हणून सनी मी घेत नाही, परंतु काही OBCमधले असतील, काही इतर आणखीन दुसऱ्याही प्रवर्गातले असतील, ते लोक मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी कोणी कोर्टात जात आहे तर कोणी मुंबईमध्ये मोर्चा धडकू नये म्हणून सनी काही लोक कालच काही लोकांना ते आपली प्रवृत्ती दाखवून दिली. पण त्यासोबत मीडियाच्या मार्फत मी तमाम महाराष्ट्रातल्या आणि सरकारला दाखवू इच्छितो की हा एक SC प्रवर्गातला एक सर्वसामान्य माणूस आणि ज्यांनी एका गावचं एक 5000 मतदार असलेल्या गावचा सरपंच बसवलेला आहे, त्यांनी महाराष्ट्रातील आणि गावातील जो तळागाळातला मराठा समाज आहे त्याच्या वेदना या माणसानं समजलेला आहे. त्यामुळं इतरांनी बाकीच्या लोकांनी या समाजाला आरक्षण मिळू नये अशा कुठल्याही प्रकारच्या बाधा येऊ नये याची दक्षता घ्या. आणि आता बंधूंनो आणि मी सगळ्यांना हे सांगू इच्छितो की जर का कधी समजा तुम्ही गावामध्ये जाऊन सनी खरोखर जर का कधी एक आत्मपरीक्षण जर कधी मराठा समाजाचं जर कधी आपल्या स्वतःच्या मनानं जर कधी करून पाहिलं तर मराठा समाजाची जी दयनीय अवस्था आहे की आज आम्हाला इथं येण्यासाठीचं जे तर ही गावांना वर्गणी करून पाठवलेली आहे. हे जे ट्रॅक्टर आणि आम्ही जी आमची जी टीम आलेली आरक्षणाच्या याच्यात सहभागी व्हायला ही गावागावांना सगळ्यांना वर्गणी करून आम्हाला सगळ्यांना पाठवलेलं आहे. आणि जर कधी कोणाला वाटत असेल की मराठा समाज हा खूप पैशावाला आहे आणि याला आरक्षणाची गरज नाही आहे, तर या आरक्षणातून सनी तर आता जो सर्वेक्षण सुरू आहे याच्यातून तर सिद्ध होणारच आहे. परंतु याच्यासोबतच सगळ्या जाती धर्माचा सुद्धा सर्वसामान्य गावगाड्यातल्या सगळ्या सर्वसामान्य माणसाचा सर्व जाती धर्माचा या आरक्षणासाठी पाठिंबा आहे, कोणाचाही विरोध नाही. विरोध फक्त त्याचाच आहे की ज्याला ज्यांची स्वतःची राजकीय पोळी भाजायची, स्वतःला OBC नेते म्हणून घ्यायचं, SC नेते म्हणून घ्यायचं, अल्पसंख्याक नेते म्हणून घ्यायचं, ह्या लोकांच्याच पोटात दुखून आलेलं आहे. फक्त सर्वसामान्य कुठल्याही माणसाचा या मराठा आरक्षणाला विरोध नाही.
सर्वसामान्य माणसाचा मराठा आरक्षणाला जो आहे विरोध नाही आहे. खरं तर ज्यांना आपली राजकीय पोळी भाजायची अशीच लोकं मराठा समाजाच्या आंदोलनाला विरोध करतायत. अशी भूमिका जी आहे ही भूमिका हे सगळे मराठा आंदोलक जे आहेत ते करत आहेत. खरं म्हणजे एका ठिकाणी काही राजकीय नेते असतील किंवा काही पुढारी असतील किंवा काही इतर समाजातील काही घटक असतील, हे जातीचे दाखले देऊन किंवा आरक्षणाचे दाखले देऊन कोर्टात पिटिशन दाखल करतात आहे किंवा या सगळ्या मराठा आंदोलनाला किंवा आरक्षणाला विरोध करत आहे. मात्र ह्या सगळ्या यांच्या भूमिकेवर मात्र तुमच्या गावचे जे सरपंच आहेत ह्या सरपंचांनी हे सगळे जे दावे आहेत त्यांचे खोडून काढण्याचं जे काम आहे आज ते करतात. आणि पहिल्यापासून ते तुमचे जे सरपंच आहेत हे तुमच्या मराठा आंदोलनाशी जोडले गेलेले आहेत, पहिल्यापासून ते तुमच्या ह्या सगळ्या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. काय सांगाल?
तर कसं आहे, पुरोगामी महाराष्ट्र हा म्हणून फक्त राज्यकर्ते आपणाला सांगतात. नेहमीच शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र म्हणून आपण ओळखायचं असं फक्त आम्हाला सांगायचं आणि स्वतः मात्र फक्त मतदानाचं काम करायचं. प्रत्येक नेत्याला आज माहिती आहे की हा मराठा समाज हा नक्कीच मागासलेपण त्याच्यात आहे. प्रत्येक आमची मुलं हे मराठा समाजाची आज शिक्षणापासून वंचित राहत आहेत. एवढंच नाही तर त्यांना नोकरीपासून कितीतरी दूर आज जावं लागलं आहे. प्रत्येकाला वाटतं यांच्याकडे शेती आहे, परंतु ज्या 20 एकरची जमीन आज 1 एकर 1.25 एकर आज गुंट्यावर जमीन आलेली आहे. आणि आज पूर्ण मराठा समाज हा रस्त्यावर आज जो उतरतोय तो वेदना घेऊन आज या ठिकाणी हे गावचे उपसरपंच हे जरी सरपंच आमचे जरी SC समाजातले असतील, परंतु हेच एक उदाहरण नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभर जर बघितलं तर पूर्ण सर्व समाजाचा, सर्व तेली असतील, माळी असतील, सर्व जाती धर्म एकत्र येऊन या मराठा समाजाला प्रत्यक्षात तुम्ही जर बघितलं तर हे सपोर्ट करतात. परंतु हे नेते मंडळी हे आपलं एक राजकारण करण्यासाठी किंवा आपली याची पोळी भाजण्यासाठी ते आपलं राजकारण करू शकतात, परंतु एकच असा एकमेव नेता आहे की जो या समाजाला न्याय देऊ शकतो आणि तो नेता म्हणजे आमचे फक्त आणि फक्त जरांगे पाटील आहेत. यांच्याशिवाय दुसरा नेता नाही. कारण प्रत्येक जण मग मराठा समाजाचा असो, माळी समाजाचा असो, अगर इतर समाजाचा असो, तो नेता नेहमी आणि नेहमी या मराठा समाजाला विरोध करत आलेला आहे. आणि हा फक्त आमचे हे जरांगे पाटील हे या समाजाला न्याय देऊ शकतात आणि त्यांच्याबरोबर आम्ही मुंबईला जाणार आणि आरक्षण मिळवून घेऊनच परत येणार. किती अडचणी आल्या तरी आम्ही आरक्षण घेऊन परत येणार. कारण आमच्या गावोगावात, वाड्या वाड्यात, तांड्यात जाऊन पहा, आमचा सर्व OBC नेते असतील, SC ST समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे. फक्त नेते मंडळी हे आमचं हे राजकारण करू इच्छितात आणि त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे ह्या नेते मंडळीला की जर आत्ता तुम्ही आरक्षण नाही दिलं तर तुमची गय केली जाणार नाही, हे मात्र इथून सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
खरं तर राजकीय नेते जे आहेत हे नेते आपली पोळी जी आहे या आरक्षणाच्या संदर्भा निमित्तानं भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र तळागाळातला जो इतर समाज आहे तो सगळा समाज मराठा समाजाच्या या आंदोलनाला पाठिंबा देत आहे. या सगळ्या संदर्भामध्ये काय सांगाल, काय भूमिका, काय मत मांडाल तुम्ही?
सर, मी नांदेड जिल्ह्यातून अर्धापूर तालुक्यातून मालेगाव गावातून आलेलो आहे. या पूर्ण ही जी पायदिंडी आहे ही आमच्या स्वतःच्या पालकाच्या लेकराबाळाचं ही आमचं स्वप्न आहे. या पायदिंडीमध्ये एक आढळून आलं, पंढरपूरची वारी ही पंढरपूरची होती आणि ही आमची वारी आमच्या लेकराबाळाच्या भविष्याची वारी आहे. आज तुम्ही जसं म्हणल्या नेते मंडळी, इतर समाजाचे नेते मंडळी विरोध करत असतीलही, पण आता आमचे वैयक्तिक मराठा समाजाचे नेतेही आज विरोध करायला लागले. आज प्रत्येक तळागाळातला माणूस बाया लेकरं बाळं घेऊन या लढ्यामध्ये आज सामील झाला. आज काल सांगितलं कोणतरी याचिका दाखल केली, मुंबईला तुम्हाला प्रवेश नाही म्हणत होते. अहो का आमच्या हक्काची लढाई आहे नाही का? येऊ नये आम्ही मुंबईला? का मुंबई आम्ही पाहायची नाही का? manoj jarange साहेबांनी आज सांगितलं दुपारपर्यंत वेळ पाहू, नंतर मग आपण जाऊ. साहेबाची आज सभा थोड्या वेळात होईल इथं. आज गाव कुसातला आला, जसे आमचे उपसरपंच आहेत या गावचे, आज SC समाजातले असून आम्हाला त्यांना पाठिंबा द्यायला, त्यांना माहीत आहे काय अडचणी आहेत काय नाही. आज आमच्यासोबत एक वाणी समाजाचे OBC मित्र परिवार आलेत.
त्यांना वाटायला ना बघा काय अडचणी आहेत काय नाही. या समाजाच्या समाज दुर्बल होत चाललेला आहे, तरी सरकार आम्हाला समजा जिवंत ठेवण्याच्या कधी पर्याय शोधल हे सांगताही येणार नाही. कारण ही लढाई आज अंतिम टप्प्याची आरपारची आहे. आमचा मुक्काम पोस्ट हा मुंबईच राहणार आहे. याच्या पुढं जोपर्यंत आम्हाला मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर आम्ही स्वयंपाक करू, रस्त्यावर आम्ही झोपू. जर आम्हाला मैदान द्या नाही जरी दिलं तर हरकत नाही, रस्त्यावर आम्ही स्वयंपाक करू, आमदारा खासदाराच्या घरापाशी आम्ही तिथं आंदोलन करू. ही आमची शेवटची आणि आरपारची लढाई आहे. कृपा करून या सरकारनं आम्हा मराठ्यांना आरक्षण देऊन आणि या गावकुसातल्या मराठा बांधवांना आणि इतरही बांधवांना आनंद जितकाच होईल, जेवढा मराठा समाजाला आनंद होईल, एवढं बोलून मी थांबतो. होईल तेवढा समजा मुख्यमंत्र्यांना अजित पवार साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना, होईल तेवढा समजा मुख्यमंत्र्यांना अजित पवार साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना येणं होईल तेवढा समजा वेळातला वेळ काढून समजा त्यांना हे मार्गी प्रश्न लावावा. जेवढा मार्गी लागेल तेवढं तुमचं अभिनंदन होईल आणि तुम्हाला तेवढं डोक्यावर घेऊन आम्ही नाचू, ही गोष्ट सत्य आहे आणि हे आम्ही करून दाखवू. फक्त आम्हाला मराठ्यांना हवं आहे ते आरक्षण हवं आहे, बस.
खरं तर दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचा आरक्षणाच्या माध्यमातून ही जी भूमिका इथल्या राज्यकर्त्यांनी घेतलेली आहे, मात्र ह्या सगळ्या राज्यकर्त्यांच्या ह्या सगळ्या भूमिकेला कुठेतरी छेद देण्याचं काम जे आहे या गावच्या सरपंचानं केलेलं आहे. एका गावच्या सरपंचाला जे कळू शकतं ते इथल्या राज्यकर्त्यांना का कळू शकत नाही, अशी जी भूमिका आहे, अशी जी वेदना आहे, ही वेदना या सगळ्या मराठा बांधवांनी आणि इतर देखील समाजाच्या बांधवांनी आपल्यासमोर मांडली. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, लोणावळा.